आपल्याकडे शिक्षण सम्राटांनी शिक्षणाचा अक्षरशः बाजार मांडलाय. म्हणजे तो एक आता धंदा झालाय. आणि ज्या देशामध्ये शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांचा धंदा होतो त्या देशामध्ये बेरोजगारांची संख्या ही वाढती असते. आपल्याकडे तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याची आणि शिक्षण व्यवस्थेतला धंदा बंद करणारी यंत्रणा शासन जोपर्यंत प्रामाणिकपणे उभारत नाही तोपर्यंत अर्थव्यवस्थेची घडी बसायला सुरुवात होणार नाही, अर्थव्यवस्था खऱ्या अर्थाने सुधारणार नाही. आणि म्हणूनच हा जो काही शिक्षणातला बाजार आहे तो पहिला बंद केला पाहिजे आणि त्यानंतर शिक्षण व्यवस्थेमध्ये शासनाने प्रामाणिकपणे गुंतवणूक करून त्याकडे लक्ष दिलं पाहिजे, तरच त्यातून एक चांगले सुजाण नागरिक घडतील. बाहेर पडलेला प्रत्येक विद्यार्थी हा स्वतःच्या पायावर उभा राहील आणि चांगल्या प्रकारे उद्योग व्यवसाय करू शकेल किंवा नव्याने येणाऱ्या ज्या नोकरीच्या संधी आहेत त्या तो उपलब्ध करू शकेल.